नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कर्जमाफी संदर्भातील एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. मित्रांनो, शेत शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी होणार आणि शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आणि आनंदाची बातमी. छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेतील उर्वरित सभागत घोषणा केल्यामुळे त्यातून मार्ग काढावा अशी विनंती सहकार विभागाकडून मुख्यमंत्र्यांना एक प्रस्ताव फाईल पाठवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी पुन्हा होण्याची शक्यता आहे. बऱ्याच दिवसांपासून प्रसारमाध्यमांना शेतकऱ्यांना कर्ज माहिती समोर येत आहे. याबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मग ऑनलाईन कंपनी बंद होऊन आता माहिती सुरू झालेली आहे. त्यामुळे तपशील मिळत नसल्याने कारण देत सहकार विभागात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीसाठी करण्यात आलेल्या त्यावेळीचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसकडून या काळामध्ये राज्यातील कर्जमाफी शेतकऱ्यांना दिलासा दिला होता. ही योजना महा ऑनलाईन तयार केलेले पोर्टलद्वारे राबवण्यात आली होती. परंतु सध्या उरळी चक्र योजना चेतन संपूर्ण डाटा मात्र ऑनलाईन बंद होऊन मराठी सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे महाऑनलाईनचा डाटा पुन्हा स्थापित करू शकत नाही असे पत्र I T विभागाने प्रधान सचिवांना सहकार विभागाला दिलेले आहे का? व्यवस्थित माहिती शक्य आहे का? त्यामुळे मराठी कारण तकला जो असल्याचा दावा सहकारी बँक केल्याची माहिती समोर येत आहे. परंतु या अर्थाला सहकार विभाग कर्जमाफीसाठी प्रयत्न करत असताना महायुतीने दिलेल्या पत्रामुळे प्रक्रिया बंद पडलेली आहे. यातून कर्जमाफी विना आता कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार? छत्रपती शिवाजी महाराज योजनेतील अनुदान देण्यात येणार आहे. प्रोत्साहन रकमेसाठी एकूणच लाख शेतकरी पात्र असणार आहेत. प्रोत्साहन योजनेसाठी चौतीस हजार बावीस कोटी रुपये तरतूद करण्यात आलेली आहे. दोन लाखाखालील कर्जमाफी सुद्धा येणार आहे. जे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेतील पात्र असतील त्यांना. धन्यवाद.